महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनात कायदे विनाचर्चित मंजूर करण्यावर भास्कर जाधवांनी भडकले आहे. भास्कर जाधवांनी सरकारचे कान टोचले. विधिमंडळ हेच कायदेमंडळ असतं अशी आठवण करून देताना भास्कर जाधव यांनी 1 टक्क्यापेक्षा कमी वेळ दिल्याची ग्वाही यावेळी दिली. यावेळी विधेयकाला पाठिंबा देण्याची सरकारला गरज नाही अन् बहुमत असल्याची मस्ती असल्याचा घणाघात आरोपही जाधवांनी यावेळी केला आहे. काय म्हणाले ते बघूयात.
की हे कायदे मंडळ आहे, या कायदे मंडळाकरता कायदे मंडळामध्ये कायदे करण्याकरता एकूण कामकाजापैकी किती आम्ही वेळ दिला हे एकदा महाराष्ट्राच्या समोर जाऊ द्या. मी जाहीरपणे सांगतो की गेल्या अनेक दिवसांमध्ये सुरेशराव मी अस्वस्थ एवढ्या करताय की सभागृहामध्ये विधेयकांवर चर्चाच होत नाहीये. सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 9 याच्यावर माझे विचार मांडण्याकरता म्हणून आणि त्याचबरोबर विरोध करण्या या विधेयकाला विरोध करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी हे विधेयक मांडत असताना आणि सभागृहाच्या समोर मंजुरी करता ठेवत असताना मी इकडून सांगत होतो की माननीय मंत्री महोदयांनी या विधेयकाच्या पाठीमागचा हेतू काय, उद्देश काय, सरकारनं हे विधेयक का आणलंय याची थोडीशी खुलाशीवर माहिती द्यावी. माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती दिली की पूर्वी 3 सदस्यीय प्रभाग होते, ते आता आम्ही 4 सदस्यीय करतोय. इतकीच फक्त एका वाक्याची माहिती दिली आणि माननीय मंत्री महोदय खाली बसले. अध्यक्ष महोदय, मला सरकारला एक प्रश्न आपल्या माध्यमातून विचारायचा आहे की हे विधिमंडळ म्हणजे नेमकं आहे तरी काय? माझ्या अनुभवानुसार, माझ्या अभ्यासानुसार, माझ्या माहितीनुसार हे विधिमंडळ म्हणजे कायदेमंडळ आहे. सर्वसाधारणपणे या विधिमंडळामध्ये विधानसभेच्या अधिवेशनमध्ये बाकीच्या कामाला जेवढं महत्व असतं, किंबहुना कांकणभर या विधिमंडळामध्ये कायदे करण्याला अधिकचं महत्व दिलं गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, या विधिमंडळातून या राज्यातल्या 12, 12.5, 13 कोटी जनतेला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार आम्ही त्यांना कोणते कायदेशीर अधिकार प्रदान करतो आहोत, आम्ही घटनेनं दिलेलं त्यांचे हक्क आम्ही कशा पद्धतीनं अबाधित राखतो आहोत, या विधिमंडळामधलं होणारं अधिवेशन हे आमच्या वैयक्तिक फायद्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या जनतेला या विधिमंडळाच्या माध्यमातून आम्ही काय देतो आहोत हा संदेश, हा विचार महाराष्ट्रामध्ये पाठवण्याची खऱ्या अर्थाने ही संधी आहे. अध्यक्ष महोदय, माझी अध्यक्ष महोदयांना विनंती राहणार आहे की आज सभागृहाच्या कामकाजाचा समारोप होईल, त्यावेळेला अध्यक्ष महोदय एकंदरीत हे सभागृह किती दिवस चाललं, किती तास चाललं, कोणकोणती कामकाज त्या ठिकाणी सभागृहामध्ये आलं, ते कसं उरकलं गेलं याचा आढावा मांडतील. अध्यक्ष महोदय, माझ्यासारखा सदस्य गेले अनेक दिवस बेचैन आहे, अस्वस्थ आहे. माझा पुन्हा एकदा आव्हान आहे आपल्याला की आजच्या समारोपाच्या भाषणामध्ये माननीय अध्यक्ष महोदयांनी ज्या वेळेला संपूर्ण झालेल्या कामाचा कामकाजाचा आढावा मांडतील आणि आम्ही जास्तीत जास्त कामकाज सभागृहाचं एकही मिनिट वाया